महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटीच्या भाडेवाढीचा निर्णय रद्द करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी जनतेच्या विकासाला प्राधान्य असल्याचे सांगत खुर्ची नव्हे तर लोकांचे प्रश्न सोडवणे हा आपला अजेंडा असल्याचं स्पष्ट केलंय.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गणेशोत्सवापूर्वी एसटीच्या एकतर्फी भाडेवाढीचा प्रस्ताव रद्द करण्याचे निर्देश दिलेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला तेरा ते सोळा कोटींचा फटका बसणार असल्याचे सांगितले जाते. शिंदे यांनी मंत्रिमंडळ बदलाच्या चर्चांना पूर्णविराम देत जनतेच्या विकासाला आपले प्राधान्य असल्याचे ठामपणे सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की खुर्ची हा अजेंडा नसून लोकांचे प्रश्न सोडवणे हेच आपले ध्येय आहे. दरम्यान गणेशोत्सवात मुंबई कोकण प्रवासासाठी तब्बल पाच हजार अतिरिक्त बसेस सोडण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
तीस टक्के असं समजतं लाडक्या बहिणीमुळे सरकार अडचणीत आहे कुठेतरी ठेकेदार आत्महत्या.
बिलकुल, मी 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 स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी सकाळी बोललो आणि जी काय वाढ केलेली आहे ती रद्द करण्याच्या सूचना दिल्या.
लय महत्वाचं.